नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेत नव्यानेच रुजू झालेले आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांनी आपल्या कार्याची चुणूक अनेक कामांच्या माध्यमातून दाखवायला सुरुवात केली असून आयुक्तांच्या या कार्यपद्धतीवर महापालिका क्षेत्रातील नागरिक खुश असल्याचे जाणवत आहे. आयुक्त शुभम गुप्ता यांनी सांगली शहरातील उद्यानांना आज सकाळी अचानक भेट देऊन सर्व सांगलीकरांना आश्चर्याचा सुखद धक्का दिला. सांगलीतील आमराई उद्यान, त्रिकोणी बाग व महावीर उद्यान बापटमळा येथे भेट देऊन या ठिकाणी फिरायला येणाऱ्या नागरिकांशी त्यांनी सुसंवाद साधला. उद्यानात फिरायला येणाऱ्या व योगा करणाऱ्या नागरिकांच्या अडीअडचणी समजून घेतल्या. तात्काळ उद्यानातील अडचणी दूर केल्या जातील यासंबंधी आदेश करण्यात येतील असे त्यांनी सांगितले. उद्यानाची साफसफाई व सुरक्षितता, लहान मुलांची खेळणी तसेच व्यायामाची यंत्रसामुग्री याची दुरुस्ती व देखभाल यासाठी शासकीय स्तरावरून योग्य ती कार्यवाही तसेच लोकसहभागातून नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले जातील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. पावसाळ्यात चालण्याचा ट्रक चिखलीयुक्त व नादुरुस्त होतो. योगा करण्यासाठी शेड नसलेल्या ठिकाणी शेड उभारण्यात याव्यात. दरवर्षी नवीन झाडे लावण्यात येऊन त्याची निगा राखण्यात यावी. जुनी झाडे व गवती लॉन यांची देखभाल, दुरुस्ती व निगा राखण्यात यावी. आमराईमध्ये ड्रेनेज तसेच पाण्याच्या पाईप फुटलेले आहेत, त्यांची दुरुस्ती करण्यात येऊन सर्व आमराईमध्ये पाण्याचे व्यवस्थापन व्हावे. ठिबक सिंचन केल्याने पाण्याची बचत होईल. अशा विविध विषयांवर त्यांनी नागरिकांशी चर्चा केली. हसत खेळत व हलक्या फुलक्या चर्चेतून तात्काळ निर्णय घेऊन त्यांनी सांगलीकर नागरिकांची मने जिंकली. स्वतःहून नागरिकांच्यात मिसळणारे, त्यांच्या अडीअडचणी जाणून घेणारे, त्वरित निर्णय घेणारे असे आयुक्त प्रथमच सांगलीला लाभले आहेत अशा शब्दात अनेक नागरिकांनी त्यांचे कौतुक व अभिनंदन केले व धन्यवाद दिले. यावेळी उद्यान अधीक्षक वैभव वाघमारे, उद्यान मुकादम दिलीप कांबळे, उद्यान मुकादम गोगा, लोकहित मंच अध्यक्ष मनोज भिसे, डॉक्टर महेश शहा, बसवराज सियाराम पाटील आणि त्रिकोणी बाग फ्रेंड सर्कल, त्रिकोणी बाग योगा ग्रुप आदी उपस्थित होते.
महिलांचा.
सगळी बरं साहेबांना बोला एक सेकंड.
तुमच्या काही अडचणी त्यांना सांगा.
हां
आम्ही सगळ्यांच्या आमच्या अडचणी सांगून दमलो सगळ्यांना. कोणी निवारण करत नाही.
कोण हे आयुक्त करतात का बघूया.
काय साहेब साहेब आपल्यातल्या साहेबांना काय असेल ते सांगा साहेब करतो.
काय नाही, आमचे फक्त
काय
सर, अठरा वर्ष झाले त्यांचा हास्य.
आमच्या अठरा वर्ष आमचा इथं क्लब चालू आहे, हास्य क्लब. गेले दोन हजार सहा साली स्थापना झालेली आहे. पन्नास आमच्या सगळ्या लेडीज आहे, वैशिष्ट्य म्हणजे पन्नास लोकसंख्या बायका आहेत. सकाळी एक पंचवीस तीस येतात. आम्हाला आमची एकच मागणी आहे, बाकी काय आम्ही मागू शकत नाही. आम्हाला पावसाळ्यात करता येते, आम्ही पावसाळ्यात सुद्धा येतो व्यायामाला, घरी बसत नाही. तर आम्हाला एखादी तुमच्या ह्याच्यात असेल तर शेडची सुविधा टाकायला.
हो मॅडम,
हो, तुमचं तुम्ही सांगा की.
आम्ही मागे तिकडे मागितली होती, ते हे केले ना त्या बाजूला ते स- जवानांचं तिथं मागितली होती. मग आम्हाला फक्त काय, फक्त जमलं तर शेड आम्हाला पाहिजे, बाकी आमचं काय मागणं नाही. आम्हाला सगळ्यांना ही बाग जवळ पडते आणि सिनियर सिटीजनसाठी काय तर करा. ती बाग ही सिनियर सिटीजन.
तुमच्या हसण्यामुळे आमची ध्यान
आपण आल्याबद्दल आपण आमचं कौतुक करूया. आमच्यासाठी बागेला वेळात वेळ काढून तुम्ही भेट दिला. एक दोन तीन. आमच्या विनंतीला एवढं तुम्ही स्वीकारा, जमेल तेवढं करा. आमचं.